अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना शुभ जावो आणि आनंदी जावो ही महाराजांच्या चरणी सर्वांसाठी प्रार्थना करते आणि पुन्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे बऱ्याच जणांना केंद्र जवळ नसतं, बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो, सेवा करण्याची इच्छा असते पण सेवा कशी करायची हेच माहिती नसतं. त्यामुळे म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून टाकूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी म्हणजे सेवा, महाराजांची सेवा म्हणजे कशी करायची हेच माहीत नसल्यामुळं सेवा काय असते हे जाणून घेण्याची प्रत्येकाला इच्छा असते. तर सर्वप्रथम म्हणजे आपली जी सेवा आहे ती नित्य सेवा आहे. महाराजांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जी रेग्युलर आपल्या सांगितली जाते ती म्हणजे नित्यसेवा. त्यासाठी आपण तीन अध्याय आणि अकरा माळी घेतो. तर तीन अध्याय म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. तर बरेच जण हा जप करताना सुद्धा चुकी करतात आणि सारामृत स्वामी चरित्र सारामृत करताना पण बऱ्याच चुका करतात. तर ते मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे कसं करायचं आणि केव्हा करायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, हा छोटासा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, एकवीस अध्यायाचा आहे आणि हा सात दिवसात पूर्ण होतो आणि याचे खूप छोटे छोटे अध्याय आहेत. बघा, हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, पहिला अध्याय इथे सुरू होतो तर इथे संपतो. बघा इथे संपतो. म्हणजे हा म्हणजे खूप छोटा ग्रंथ आहे आणि कोणी इझिली करू शकतो. आणि याला म्हणजे तुम्ही कोणत्या वेळेत किंवा कोणत्या टायमाला करायचं असं कधीच नसतं. फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान एवढा अर्धा तास तुम्ही ही सेवा करायची नाही, नाही तर तुम्ही रात्री झोपायच्या अगोदर करू शकता, सकाळी करू शकता, केव्हाही करू शकता, फक्त तेवढा अर्धा तास करायची नाही. आणि एके दिवशी तीन अध्याय वाचायचे असते. आणि जेव्हा आपण ही सेवा सुरू करतो ना तर आपण कोणी ठरवलेलं असतं की किती म्हणजे पाठ करायचे, कोणाला एकवीस करायचे असतात, त्यामुळे आपण ही संकल्पसहित सेवा सुद्धा करू शकता. आणि ही सेवा जी आहेत ना ती करायच्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं असतं. स्वामी स्तवन घेऊन आपण तीन अध्याय अकरा माळी सेवा ही तुम्ही रेग्युलर करू शकता आणि करायलाच पाहिजे. हा महाराजांचा एक आपल्या पाठीशी असलेला एक आशीर्वाद आहे. आणि चला तर मग अकरा माळी प्रत्येक जण हा म्हणजे चुकीच्या पद्धतीने माळ जप करतो. माळ जप ही अशी करायची असते. हे बघा, ही जी माळ आहेत ना, ही जी माळ आहेत ना, तर हा मणी आहेत ना, हा पूर्ण श्री स्वामी समर्थ मंत्र पूर्ण झाल्यावरच असायचा असतो. म्हणजे हे बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कोणी कोणी काय करतं माहिती का, डायरेक्ट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणायच्या अगोदरच तो मणी हा गेलेला असतो मागे. आणि त्यामुळे हे आपले एकशे आठ वेळा होत नाही आणि आपण चुकीच्या पद्धतीने जी माळजप करतो ती. आणि माळजप हा कसा करायचा माहिती का, आपण म्हणजे मनातल्या मनात करायचा, जेणेकरून आपल्याला आपण महाराज डायरेक्ट आपण महाराजांच्या म्हणजे महाराजांना आठवण करायचा, जेणेकरून आपण महाराजांच्या समोर बसलेला आहोत असं भास ठेवायचा आणि मग माळ जप करायचा. आणि ही जी माळ आहेत ना, ही माळ ही पूर्ण झाल्यानंतर समजा ही पूर्ण एवढी इथपर्यंत झाल्यानंतर हे बघा इथपर्यंत आला का आपण समोर, इथपर्यंत आल्यानंतर आपण समोर नाही जायचं, अशी ही माळ पलटून घ्यायची, अशा पद्धतीने पलटायची. बघा हे बघा अशा पद्धतीने आपण मणी पलटायचा आणि परत इथूनच सुरुवात करायची दुसऱ्या माळीला. आपण हा मेरू मणी हा कधीच ओलांडायचा नसतो. हा मे म्हणजे आपण अकरा माळी होईपर्यंत हा मेरू मणी ओलांडायचाच नसतो. पूर्ण आपण ही अकरा माळीला पूर्ण अशी शेवटपर्यंत गेलो का श्री स्वामी समर्थ म्हणत, समजा इथपर्यंत आलो आपण, आता इथपर्यंत आलो श्री स्वामी समर्थ म्हणत, तर असंच आपण पलटून घ्यायचं, असंच आपण पलटायचं, पण मेरुमणी हा ओलांडायचा नाही, हा एक नियम आहे. आणि नंतर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की दोन माळी आता करू, बाकीच्या राहिलेल्या माळी नंतर करू, तर असं कधीच नाही करायचं. आपण जेव्हा सेवा करायला बसलो ना तर एकतर पूर्ण अकरा माळी करायच्या, नाहीतर मग ज्यांची कोणाची होत नसेल त्यांनी एक माळ केली तरी चालेल, पण आपण परमात्म्याला असं मनातून हाक मारायची, जेणेकरून महाराजांना मनातून हाक मारायची आणि आपली सेवा ही महाराजांपर्यंत रुजू झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण सेवा करायची. आपलं म्हणजे मन ध तन सगळे हे महाराजांच्या आठवणीत आणि महाराजांच्या सान्निध्यात ठेवायचं, जेणेकरून आपली म्हणजे सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचेल. नाहीतर कधी कधी असं होतं की आपण सेवा करतो पण आपल्याला त्याचं फळच भेटत नाही. बऱ्याच आता समस्या असतात, प्रत्येक जण हे वेगवेगळ्या कारणासाठी सेवा करतं, प्रत्येकाची समस्या वेगळी असती, कोणाची लग्नासाठी असती, कोणाची आर्थिक समस्या असती, कोणाची कौटुंबिक समस्या असती, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या असतात. पण मग आपण एवढी सेवा करून सुद्धा आपल्याला त्या समस्या सुटत नसेल तर आपण समजून जायचं की आपलं कुठेतरी चुकतंय, आपण जी सेवा करतोय ती कुठेतरी चुकतीये, हेच मेन कारण असतं आपलं. आणि आपण जी सेवा करतोय ना ती आपण मनातून करायला पाहिजे. आणि जसं की आपण सेवा केल्या केल्यास तर फळ नाही भेटत आपल्याला, ते सेवेला रुजू व्हावं लागतं. जसं की तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप येत नाही, तसंच काही असतं महाराजांच्या सेवेत पण. त्यामुळे आपण महाराज हे फळ देतात पण थोडं उशीर आणि आपली परीक्षा बघतात. त्यामुळे आपण सेवा करताना कधी खचून जायचं नाही की आपण एक महिना झाला, दोन महिने झाले, सहा महिने झाले फळ भेटत नाही, तर आपण अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपण महाराजांची कुठपर्यंत सेवा करतो. आणि महाराजांनी एक सांगितलेलंच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे आपण जरी पण आपल्याला महाराज जे पाहिजे ते देण्यापेक्षा आपल्याला महाराज जे योग्य आहेत ते देतात. त्यामुळे आपण असा विचार कधीच नाही करायचा की आपण एवढं केलं आणि आपल्याला महाराजांनी काही दिलं नाही, पण आपल्याला महाराज हे वेळोवेळी संकटातून तारत असतात आणि आपली मा आपल्याला महाराज हे वेळोवेळी संकटामध्ये आपलं रक्षण करत असतात. नकळत का होईना पण आपल्याला ते म्हणजे जाणून येतच. आणि पुढचा मुद्दा म्हणजे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की ज्या म्हणतात की समजा सेवा करत असताना तीन पारायण स्वामी चरित्र सारामृत चालू असताना आम्ही गावी जातो, मग आता सेवा कशी करायची? तर आपण आपली मोबाईलमध्ये पण आपण ॲप डाउनलोड करून आपण त्यामध्ये पण आपलं स्वामी चरित्र सारामृत आहे, आपण तिथे कुठेही गेलेलो असलो तरी आपण तिथेही वाचू शकता. तीन अध्याय आपण मोबाईलमध्ये डाउनलोड करून आपण जिथून चालू आहे तिथून आपण सेवा करू शकता. आणि माळजप ही आपण मोबाईलमध्ये आहेत, आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर पण आपण ती करू शकतो. पण आपण नित्य ही सेवा ही कधीच खंड पडू द्यायचं नाही. नित्य सेवा म्हणजे नित्य नियमाने केली जाणारी जी सेवा आहे तिलाच आपण नित्य सेवा म्हणतो, तिच्यात कधी खंड पड पडला नाही पाहिजे. आणि नंतर म्हणजे गुरुचरित्राला जे नियम आहेत ते नियम आपल्याला स्वामीचरित्र सारामृतला कसले नियम नाही. आणि या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला गुरुमाऊलींनी हा खूप छोटासा असा ग्रंथ आपल्याला उपलब्ध करून दिला आहे का आपण तो म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात वाचू शकतो. नवीन नवीन जर अवघड जात असेल पण आपल्याला एकदा सवय झाली तर आपोआप ते शब्द आठवतात आणि आपण डायरेक्ट समोरचा शब्द हा आपल्याला अगोदरच आठवलेला असतो ना. आपण जो दहा मिनिटं लागते ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण पाच ते सात मिनिटातच पूर्ण करू शकतो. आपण आपण जी सेवा आहे ना ती सेवा ही नित्य नियमाने करायची. बघा, स्वामी चरित्र हा जो ग्रंथ आहे ना तो ग्रंथ अतिशय सोपा आणि अतिशय म्हणजे तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं ना तर तुम्हाला फळ नक्कीच भेटणार. कोणी संकल्पयुक्त करतात, संकल्पयुक्त म्हणजे आपलं जे काम आहे, आपली कोणतीही समस्या असो तुम्ही महाराजांना ती समस्या सांगायची आणि आपण संकल्प सोडायचा, हातात पाणी घ्यायचं, हळदी कुंकू टाकायचं आणि आपण पाणी खाली सोडायचं आणि आपला संकल्प बोलायचा. आणि आपण एक दिवशी करू शकता किंवा तीन दिवसात करू शकता. सा पहिल्या दिवशी सात अध्याय, नंतर दुसऱ्या दिवशी सात अध्याय, नंतर सात एक सहा, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस असे तीन दिवसात तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता एकवीस अध्यायाचं. किंवा तुम्ही एक दिवसात पण करू शकता एक म्हणजे एकवीस अध्यायाचं, किंवा मग तुम्ही सात दिवसात पण हा ग्रंथ पूर्ण करू शकता. तीन तीन अध्याय, आज तीन अध्याय, उद्या तीन अध्याय, म्हणजे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ असे रोज तीन तीन अध्याय वाचायचे. आणि हा ग्रंथ अतिशय सोपा आणि आपल्याला छान असा हा ग्रंथ आहे. आपल्या खूप अशा समस्या असतात, त्या समस्यावरचं निवारण करण्यासाठी हा ग्रंथ आहे. आणि आपण हा ग्रंथ वाचत असताना आपण म्हणजे आपल्याला स्वतःला आणि आपल्या बाजूला बसलेल्या व्यक्तीला म्हणजे आवाज जाईल एवढ्याच आवाजात वाचायचं, जास्त हळूही नाही आणि जास्त मोठ्याने नाही. आणि आपण असं वाचायचं की आपण अंतरात्म्यापासून आपण महाराजांना आठवतोय, महाराजांना आपण असं म्हणजे भासतोय किंवा महाराज असल्याचा आपण अंतरात्म्यापासून ग्रंथ वाचताना महाराजांना महाराजांच्या आठवणीत वाचायचा, जेणेकरून आपलं लक्ष विचलित होतं कामा नये. बऱ्याच लेडीज लेडीजचं असं असतं की अर्धवट कामं सोडून आपण सेवा करण्यासाठी बसलेलो असतो, मग तिकडे काय झालं असेल, मनात हजारो विचार असतात, आपलं मन काही स्थिर नाही, मनामध्ये काही ना काही लुडबुड चालूच असते. मग आपलं म्हणजे वाचन तर चालू असतं पण लक्ष हे आपलं त्या कामाकडे असतं. मुलगा शाळेत गेला, टिफिन खाणार की नाही, गॅसवरचं काय, गॅसवर काही उघडं आहे की काय, असं हजारो हजारो मिस्टरचं टेन्शन, घराचं टेन्शन, नातेवाईकाचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं, असं खूप सारे असे आपल्या डोक्यामध्ये विचार असतात आणि हजारो विचारांना घेऊन आपण ती सेवेला बसतो. पण सेवेला जेव्हा बसतो तेव्हा आपण हे हजारो विचार बाजूला सोडून आपण फक्त आणि फक्त महाराजांना अंतरात्म्यापासून हाक मारायची आणि सेवा करायची, जेणेकरून आपल्याला ते सेवेचं फळ भेटायला पाहिजे. कारण की आपण एवढी सेवा करतो आणि आपल्याला फळच भेटत नाही, याचं मूळ कारण हेच आहे की आपण जो हा ग्रंथ वाचतो आणि ग्रंथ वाचताना आपण हीच चुकी करतो की आपण म्हणजे लक्ष एकीकडे आणि वाचन ओळीकडे, लक्ष आपलं फक्त ओळीकडे असतं आणि मन दुसरीकडे असतं कुठेतरी. तर ही चुकी करायची नाही आणि सेवेत खंड पडू द्यायचा नाही मेन म्हणजे. आणि आपण म्हणजे जे नॉनव्हेज वगैरे खाणारे असले तर ते नॉनव्हेज वगैरे खाल्लं तर आपण हा हा ग्रंथ वाचायचा नाही, सेवा पण करायची, जेणेकरून आपली म्हणजे सेवा ही खंडित झाल्यासारखी वाटायला नको. की म्हणजे हजारो हजारो गोष्टींवर एकच औषध म्हणजे आपला स्वामी चरित्र ग्रंथ, म्हणजे आपला तीन अध्याय अकरा माळी नित्यसेवा. डॉक्टरांकडे जर गेलो आपण तर आपल्या प्रत्येक आजारावर खोकला असो, सर्दी असो, ताप असो, वेगवेगळं औषध असतं. तसं महाराजांकडे म्हणजे महाराजांची सेवा आणि आपली नित्यसेवा, आपण नित्यसेवा केली तर आपल्या सर्व सर्व संकटांवर महाराज काही ना काही सोल्युशन काढत असतात आणि महाराज हे आपल्याला मार्ग दाखवत असतात आणि आपण त्या मार्गाने चालायचं असतं. आणि आपण डोळे बंद करायचे आणि महाराजांना आठवायचं आणि नंतरच आपण माळे असे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करायचा, जेणेकरून आपल्या अकरा माळी नाही झाल्या तरी चालेल, आपली एक माळ जरी व्यवस्थित झाली ना तरी ती सेवा ही महाराजांपर्यंत रुजू होती. आणि आपण अकरा माळी करून सुद्धा आपण जर आपण मनातून सेवा नाही केली, आपण महाराजांना अंतरात्म्यापासून बोलवायचं आणि महाराजांपर्यंत आपली सेवा कशी पोहोचेल हा आपण अतोनात प्रयत्न करायचा. आणि अशा पद्धतीने आपण तीन अध्याय अकरा माळी आपण आपल्या नित्य जीवनामध्ये म्हणजेच नित्य नियमा नियमामध्ये आपण ही नित्यसेवा चालू ठेवायची, कसलाही खंड न पडता. आणि बाकीचं मग सांगायचं झालं तर आपलं आचरण हे चांगलं असेल तरच आपली सेवा रुजू होती, जेणेकरून आपण कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, आपण खोटं बोलायचं नाही, आपलं आचरण चांगलं ठेवायचं, प्रामाणिक राहायचं. नाहीतर मग काय होतं ना, एवढी सेवा करायची, रेग्युलर सेवा करायची आणि आपल्या आयुष्यातले संकटच दूर होत नाही, अडचणी वाढतच जातात. पण मग आपण आपलं आचरणच चुकीचं वागतो, चुकीचं करतो, खोटं बोलणं, हे आचरण जर आपलं ठीक नसेल तर मग आपण सेवा करून पण काही फायदा नसतो. आपली सेवा महाराजांपर्यंत पोहोचत नसते. महाराजांना प्रामाणिकपणा, हे खूप प्रिय आहे आणि आपलं आचरण हे खूप खूप प्रिय आहे महाराजांना. चला तर मग कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि काही समस्या असेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.